मागच्या वेळेला ज्यावेळेला आपण आलो त्यावेळेला संपूर्ण ह्या भागामध्ये दगडी होत्या ठेवलेल्या, त्या दगडी पूर्णपणे त्यांनी अशा रस्त्यावर स्प्लिट केलेल्या आहेत. तुम्ही आता बघू शकता. माती वगैरे काढण्याचं काम चालू होतं. आता पूर्णपणे जी माती आहे ती आणून ह्या ठिकाणी ठेवलेली आहे. नक्की आता विषय हा कळत नाही की नक्की ह्या सर्व्हिस रोडमध्ये काय बदल असणार आहेत ते पुढे. पहिल्यांदा पूर्णपणे जाऊन तुम्ही तिकडून मग हायवेला जॉईन करत होतात. सो आता जायला रस्ता आहे का, तर रस्ता नाही आहे. जर आलात तर तुम्ही इथपर्यंत फक्त येऊन थांबू शकता. इथून ही पूर्ण जर माती बघाल तर भुरमाची माती आहे. सो माझ्या मते जो पाण्याचा स्रोत ज्या ठिकाणावरून एकदम जोरात कोसळतो त्या ठिकाणी त्यांनी अशा प्रकारचं काम केलेलं आहे. ज्या ठिकाणी खूप क्रिटिकल लेवलचं काम चालू होतं मध्यंतरी त्या ठिकाणी जास्त कमी दाखवलं नाही, कारण काम तर चालू आहे. आणि ज्यावेळेला आपण वारंवार कॅमेरा नव्हतो त्यावेळेला मग तिथले कामगार वगैरे आहेत त्यांना पण म्हणजे काहीतरी वेगळं वाटतं. सो त्या ठिकाणी नमस्कार मित्रांनो, मी विनायक बाई तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय थेट परशुराम घाटातून. मित्रांनो, आपण ह्याच्या आधी परशुराम घाटाची अपडेट त्याबद्दल व्हिडिओ केली होती, त्यानंतर आपण बहादूर शेखची केली. सो आता आपण पुन्हा एकदा परशुराम घाटामध्ये आलोय, थेट सर्व्हिस रोडच्या इथे आहे. इथली मित्रांनो तुम्हाला मी थोडक्यात अपडेट देतोय जेणेकरून तुम्हाला देखील ह्या गोष्टी कळल्या पाहिजेत. सो पण पुन्हा एकदा व्हिडिओ करत आहोत, पण डीप पूर्ण अगदी डीपली नाही करत आहोत. जे जे काय मला दाखवावं असं वाटतंय परशुराम घाटामध्ये त्या मी तुम्हाला गोष्टी आता दाखवणार आहे. सो व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा, नक्कीच ही देखील व्हिडिओ तुमच्यासाठी माहितीपूर्ण असणार आहे. तर आता आपण आहोत बरोबर या विसावा पॉईंटची, इथे बघू शकता मित्रांनो, हा आहे विसावा पॉईंटचा एरिया. डायरेक्टली मी इथूनच व्हिडिओ चालू करतोय. मागच्या वेळेला ज्यावेळेला आपण आलो त्यावेळेला संपूर्ण ह्या भागामध्ये दगडी होत्या ठेवलेल्या, त्या दगडी पूर्णपणे त्यांनी अशा रस्त्यावर स्प्लिट केलेल्या आहेत. तुम्ही आता बघू शकता. इकडे देखील मागच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही निरखून बघितला असाल तर माती वगैरे काढण्याचं काम चालू होतं. आता पूर्णपणे जी माती आहे ती आणून ह्या ठिकाणी ठेवलेली आहे. नक्की आता विषय हा कळत नाही की नक्की ह्या सर्व्हिस रोडमध्ये काय बदल असणार आहेत ते पुढे, बट काम तर चालू आहे. सर्व्हिस रोडचं मी तुम्हाला दाखवते. वरती परशुराम घाट जो आपला ॲक्च्युअल आहे तिकडे बघा, तिकडे वरती आपला परशुराम घाट आहे ॲक्च्युअल. तुम्हाला ते बीम दिसतात ना लाईटचे, तो आहे आपला परशुराम घाटचा रोड. हा आहे सर्व्हिस रोड, ज्या ठिकाणी बरेचसे पर्यटक वगैरे येत असतात खाली. पण तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणावरून संपूर्ण ही अशी माती या ठिकाणी आणून ठेवलेली आहे. ॲक्च्युली विषय काय आहे तो एवढा क्लिअर नाही आहे, बट ही एक मित्रांनो अपडेट आहे लेटेस्ट परशुराम घाटातली जी आता मी तुम्हाला देतोय. माझ्या मते पूर्णपणे सर्व्हिस रोड देखील वाढवत असतील किंवा काय आणखीन वेगळ्या अपडेट देखील असतील. सो आपण त्या देखील थोड्या दिवसात काय झाले अपडेट तर त्या देखील आपण तुम्हाला नक्की दाखवू. सो आता आपण पुन्हा एकदा काय करूया, वरती जाऊया. खाली थोड्याफार अपडेट छोट्या छोट्या चालू चालू आहेत त्या देखील आता मी तुम्हाला दाखवतो. अजून एक गोष्ट, मला मागे एकदा कमेंट आल्या होत्या की दादा हा जो सर्व्हिस रोड आहे म्हणजे ह्या पॉईंटला जर आम्ही खाली ज्यावेळेला बघायला येतो त्यावेळेला कसं पहिल्यांदा पूर्णपणे जाऊन तुम्ही तिकडून मग हायवेला जॉईन करत होतात. सो आता जायला रस्ता आहे का, तर रस्ता नाही आहे. जर आलात तर तुम्ही इथपर्यंत फक्त येऊन थांबू शकता, इथून पुढे काय रस्ता नाही आहे. सो इथूनच मग तुम्हाला पुन्हा एकदा पाठी येऊन मग इकडे जावे लागेल. थोडक्यात जरा थोडं पुढे जाऊन दाखवतो. हा एक मित्रांनो व्ह्यू पॉईंट आहे जिथून आपल्याला पूर्ण वाशिष्ठीचं दर्शन घडून येतं, ज्या ठिकाणी संध्याकाळी बरेचसे पर्यटक येत असतात. हे बघा, आणि ह्या हा जर बघाल ना तर हा आहे मित्रांनो आपला परशुराम घाट, म्हणजे इथेच वरती रोड आहे घाटाचा. आणि हा असा मित्रांनो विसावा पॉईंट ज्या ठिकाणी आता आपण आहोत. आणि ह्या संपूर्ण आता या गोष्टी तुम्ही इथे बघतात.
तर आता आपण आलेलो आहोत पुन्हा एकदा हायवेवरती, म्हणजेच परशुराम घाटामध्ये आता आपण आहोत. इकडच्या गोष्टी तर मी तुम्हाला मागे दाखवल्या होत्या. सर्व्हिस रोडमधून आपण आता बाहेर आलेलो आहोत. जो मधला पॅच आहे परशुराम घाटातला, ज्या ठिकाणी खूप क्रिटिकल लेवलचं काम चालू होतं मध्यंतरी, त्या ठिकाणी जास्त कमी दाखवलं नाही, कारण काम तर चालू आहे. आणि ज्यावेळेला आपण वारंवार कॅमेरा नव्हतो त्यावेळेला मग तिथले कामगार वगैरे आहेत त्यांना पण म्हणजे काहीतरी वेगळं वाटतं. सो त्या ठिकाणी मी काही जास्त बोललो नाही. अजून तिथे अशी मोठी अशी काही अपडेट नाही आहे मित्रांनो. जी आता एक थोडीशी मला नवीन अपडेट वाटली ती इकडे खालीच. आणि हे बघा, संपूर्ण ट्रॅव्हलर वगैरे आहेत ना, ते आता निघालेले आहेत. थर्टी फर्स्ट आहे. सो बरेचसे टुरिस्ट लोक तुम्हाला आता असे रोडला पाहायला मिळतील. माझ्या तुम्ही डाव्या हाताला लक्ष ठेवा, ज्या प्रकारे मधल्या पॅचमध्ये म्हणजे परशुराम घाटामध्ये मध्ये ज्या प्रकारे त्यांनी पाणी खाली येण्यासाठी म्हणजे असं सिड्यांसारखं जे काय केलं होतं तयार, तिथून पूर्णपणे धबधब्याचं स्वरूप तयार झालेलं परशुराम घाटात. सो तशा टाईपच्याच गोष्टी आता म्हणजे त्या जे का बांधलेल्या आहेत पायऱ्या, त्या टाईपच्याच पायऱ्या बांधण्याचं काम आता इकडे खाली केलेलं आहे. हे बघा, तुम्ही आता इथे बघत असालच समोर ते ब्लू कलरचे ड्रम दिसत आहेत, ते तुम्ही आता बघू शकता. त्यांचं काम आता खाली त्यांनी चालू केलेलं आहे, त्या प्रकारचं सेम टू सेम अगदी बांधायला आहे बघा. म्हणजे जिथून पाणी खाली येतं ना, कारण ही पूर्ण जर माती बघाल तर भुरमाची माती आहे. सो माझ्या मते जो पाण्याचा स्रोत ज्या ठिकाणावरून एकदम जोरात कोसळतो त्या ठिकाणी त्यांनी अशा प्रकारचं काम केलेलं आहे. जर ते पाणी या मातीमध्ये पूर्णपणे जर गेलं तर भुरमाची माती आणि त्यामुळे मग दरड कोसळण्याचे चान्सेस असतात. सो त्या त्या अनुषंगाने त्यांनी ह्या ज्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी केलेल्या आहेत. त्या बघा. सो ही एक अपडेट आता लेटेस्ट आपल्याला बघायला मिळालेली आहे परशुराम घाटामध्ये. इथून पुढे पण अजून एक असंच त्यांचं काम चालू आहे. बाकी मोस्टली असं काही वेगळं अजून आहे नाही. बाकी आपण जे मागे तुम्हाला दाखवलं होतं त्या गोष्टी तर तिथे चालू आहेतच. सो बघूया आपण या पावसाळ्यापर्यंत चांगल्यातला चांगला घाट रेडी झाला पाहिजे अशी एक आपण आता आशा ठेवूया. बाकी आता वेगळं अजून काय बोलू शकणार नाही आपण, कारण माझ्यासारखे कितीतरी युट्यूबर आहेत जे याबद्दल बोलत आहेत. ते बघा मशिनरी वगैरे आलेले आहेत, काम चालू आहे वरती. सो ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. सो आपण अशाच ज्या काय छोट्या छोट्या अपडेट्स असतील, भले त्या व्हिडिओ छोटा झाला तरी चालतील, बट तुमच्यापर्यंत मी नक्की मित्रांनो घेत घेत येत राहीन, जेणेकरून तुम्हाला देखील अपडेट आहेत त्या कळतील. कारण आता बरेचसे लोक आहेत ते आता गावी म्हणा किंवा मग ह्या रोडने प्रवास करतात, सो त्यांना या गोष्टींची अपडेट लवकरात लवकर कळत राहते.